नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
कॉलेज तरुणांना नशेची इंजेक्शन पुरवणाऱ्या टोळीचा पर्दाफाश, इचलकरंजीत तिघांना अटक. दिल्लीतून ऑनलाईन मागवलेल्या नशिल्या इंजेक्शनची महाविद्यालयीन रुग्णांना विक्री करणाऱ्या तिघांच्या टोळीचा गावभाग पोलिसांनी पर्दाफाश केला. या प्रकरणी रविवारी दिनांक 13 दुपारी तिघांना अटक केली. त्यांच्याकडून मेफेंटरमाइन सल्फेट इंजेक्शनच्या 52 बाटल्यांसह 2,36,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. संग्राम अशोकराव पाटील, वय 29, राहणार वृंदावन अपार्टमेंट, श्रीपादनगर, सचिन सुनील मांडवकर, वय 25, राहणार यशवंत कॉलनी आणि अभिषेक गोविंद भिसे, वय 25, राहणार लालनगर, इचलकरंजी अशी अटक केलेल्यांची नाव आहे. काही तरुण नशा करण्यासाठी दिल्लीतून ऑनलाईन मागवलेले मेफेंटरमाइन सल्फेट इंजेक्शनची विक्री करत असल्याची माहिती पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे यांच्यामार्फत गावभाग पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी रविवारी दुपारी यशवंत कॉलनीत संग्राम यांच्या घरासमोर सापळा रचला. घरातून सचिन बाहेर पडताच त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलं. अंगझडतीत त्याच्याकडे मेफेंटरमाइन सल्फेट औषधाच्या पाच बाटल्या मिळाल्या. त्यानंतर संग्रामच्या घरात जाऊन शोध घेण्यात आला. त्याच्याकडे 18 बाटल्यांचा साठा मिळाला. त्याचा मित्र सचिन मांडवकर याचाही औषध विक्रीत सहभाग असल्याचं स्पष्ट झालं. त्यांनी लालनगर येथील अभिषेक भिसे यांच्याकडे इंजेक्शनचा साठा असल्याचं सांगितलं. त्यानंतर पोलिसांनी संग्राम यांच्या मोबाईलवरून अभिषेकला फोन करून इंजेक्शन घेऊन येण्यास सांगितलं. सापळा रचून पकडत त्याच्याकडून सात बाटल्या जप्त केल्या. त्याच्या घरझडतीत आणखी 22 बाटल्या आणि 60,000 रुपयांची रोकड मिळाली. तिघांकडून 21,964 रुपये किमतीच्या मेफेंटरमाइन सल्फेट इंजेक्शनच्या 52 बाटल्या, रोख 60,000 रुपये, तीन मोबाईल, दोन मोटरसायकली असा 2,36,964 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला. ही कारवाई मिशन झिरो ड्रग्ज अंतर्गत पोलीस निरीक्षक महेश चव्हाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक पूनम माने, गुन्हे अन्वेषण पथकातील अनिल पाटील, सुनील पाटील, फिरोज बेग, अमर शिरुडणे, बाजीराव पोवार, आदित्य दुंडगे, ताहिर शेख, हवा इंगवले यांच्या पथकाने केले. Bureau report, Bhandafod news, Ichalkaranji, Maharashtra.